नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे. तर आज पुन्हा अनबॉक्सिंगचा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. आता जोपर्यंत बॉक्स संपत नाही शॉपिंगचे तोपर्यंत अनबॉक्सिंगचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर चला या बॉक्समध्ये काय आहे ते बघूया. तुम्ही आहात का एक्सायटेड? मी तर खूप एक्सायटेड आहे. बघूया आपल्या काही कामाचं निघतंय का. <laughs> कोणी काय मागवलं यात. चला ओपन करूया. हो, काय आलंय हे बघा, हे आलेलं आहे. आता आपण बॉक्स खाली ठेवूया. आपल्या कामाची वस्तू आलेली आहे. या ठिकाणी काय आहे? Tripod. तर हा 2 in 1 आहे, कॅमेऱ्यासाठी आणि मोबाईलसाठी, दोन्हीचा वापर यावरती करू शकतो. तर दोन्ही गोष्टींचा वापर या ठिकाणी करू शकतो. तर आता हे कोणत्या कंपनीचं आहे? मॅक्रम कंपनीचं आहे. दिसलं का? आणि हे असं आहे, बघूया. चला ओपन करूया. अगदी आपल्या महत्त्वाची गोष्ट आलेली आहे. तर काय झालं, सध्या माझ्याकडे ट्रायपॉडच नाही आहे सध्या. तर होता माझ्याकडे, तो तुटला. माझ्याकडे 2 Tripod होते, दोन्ही तुटले. म्हणजे बघा मी किती काम करते, किती व्हिडिओ बनवते, याच्यावरून तुम्हाला लक्षात येत असेल. <laughs> तर 2 Tripod वापरून झालेले आहेत. तर 2 Tripod वापरून झालेले आहेत. तर एवढं मी काम करते ट्रायपॉडवरती. <laughs> चला, आणि हा तिसरा, एक तर म्हणजे हवेने पडला आणि त्याचा पायच तुटला, आणि एकाचं काय झालं ते आता बसतच नाहीये. मी तुम्हाला दाखवते. <laughs> ओके, छान बॅग पण आलेली आहे. अजून काय? अजून काही नाही. चला, हे बघा. ओके, हे आलेलं आहे. खूपच जड आहे. हे बघा, हे असं आहे. चला आपण आता ओपन करून बघूया. हे बघा, हा असा आहे. दिसला का तुम्हाला? हे बघा, दिसतोय का? हे बघा, हे असं खाली जातं. आणि हे बघा, यावरती कॅमेरा पण लावू शकता. तर अजून एक मी गंमत दाखवणार आहे, मला आता लक्षात आलंय. हे बघा, हे दोन पायांना काहीच नाहीये आणि हा पाय वेगळा दिसतोय. दिसला का तुम्ही? हे बघा, याचे हे तीन पाय, हे दोन सेम आहेत, पण हा पाय एक वेगळा आहे. सांगा बघू, यातनं तुम्हाला काय लक्षात येतंय? काय सांगा बघू, सांगा सांगा. आता मी एक मॅजिक दाखवते तुम्हाला. हे बघा, हे बघा, <laughs> हे बघा. आणि अजून एक आहे. हे बघा, किती मोठे झाले. हे दिसले? एवढे मोठे झाले. हे सेल्फी स्टिक तयार झाले की नाही? हो ना.
ही झाली सेल्फी स्टिक तयार. आणि हे 3 एक्सटेन्शन आहेत. हे बघा, 3 एक्सटेन्शन आहेत. आणि आता याला हे लावून दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हे निघालं. तर अच्छा, हे बघा, इथे पाना पण दिलाय, पाने दिलेत, 3 प्रकारचे पाने दिलेत. हे बघा, हे पाने आले त्याच्यासोबत आणि कागद पण आला आणि हा पेपर. तर हे कसं वापरायचं त्याचं इन्स्ट्रक्शन दिलं यात. आणि हे काय दिले त्यांनी, हे वॉरंटी कार्ड दिले. <laughs> पहिल्यांदाच बघितले, कोणीतरी वॉरंटी कार्ड पाठवले आपल्याला. <laughs> बघूया वॉरंटी कितीची. तर प्रॉडक्ट डॅमेज असेल तर त्याचे पिक्चर काढून आम्हाला पाठवा आणि मग आम्ही तुम्हाला 24 तासात पाठवतो ते प्रॉडक्ट, असं दिलं आहे. आणि काही नाही, मला वाटलं 1 इयरची वगैरे वॉरंटी असेल, असं काही नाही त्यात. Thank you so much choosing product. Please contact you satisfy solution. Also product recommendation for the new products on recommendation you will get super discount as a regular customer. Just send email, we will solve your problem 24 hours once receive the email. Okay, तर आपण काय करायचे, तर डॅमेज वगैरे आलं आपलं प्रॉडक्ट तर त्यांना ईमेल करायची, मग ते 24 तासाच्या आत आपल्याला ते पाठवून देणार. अशी ही वॉरंटी आहे. त्याच्यात काही लिहिलेलं नाही की हे प्रॉडक्ट एक <laughs> प्रॉडक्टची 1 वर्ष 2 वर्ष अशी वॉरंटी आहे, असं काही नाही त्यात. ओके, तर असं आहे हे वॉरंटी कार्ड. चला, आपल्याला वाटलं 1-2 वर्षाची वॉरंटी असेल, तसं काही नाही लिहिलेलं. तर तुम्हाला दाखवू का ही जवळ, थांबा, या ठिकाणी दिसलं का, हे बघा, आणि पाठीमागे पण हे बघा, त्यांचा ईमेल ID वगैरे आहे यात. पण आता चला, हे तर झालं. आणि यात काय रिमोट दिसते, हे बघा, रिमोट पण आहे, रिमोट आलेला आहे. तर तुम्ही हे रिमोटवरनं पण फोटो क्लिक करू शकता असे. म्हणजे आपल्याला फोन, आता सपोज तुमचा मोबाईल इथे आहे, पण तुम्हाला असं असं धरून फोटो काढायचा आहे, हो की नाही? मग तुम्हाला तिथे जाऊन क्लिक करायला नको, तर हे हातात नाही असं, हो ना, दाबलं की लगेच पिक्चर निघणार. आणि इथे सुद्धा याच्यावरती लावलं तरी, तर हे असं आहे. तर हे बघा, आपण हे काढलंय, हे इथे होतं, हो की नाही? तर हे असं आहे, या ठिकाणी स्क्रू आहे आणि हा आता मोबाईल लावायचा स्टँड आहे. तर या ठिकाणी पण सोय आहे, तर यात आपण घालणार आहोत हे अशा पद्धतीने. ओके, हे असं झालं. आणि आता हे पूर्ण काढून घ्यायचंय. हे बघा, हा वरचा भाग आपण आता हे काढलंय, हे या ठिकाणी लावायचंय. हे बघा, हे असं, आणि हा स्टँड यात घालायचा आहे. हे बघा, आणि हा मोबाईल घेतलेला आहे या ठिकाणी, मी तुम्हाला लावून दाखवते.
हे बघा, याला सेल्फी स्टिक नाही म्हणत, माउंटन म्हणतात. म्हणजे हे खाली तुम्ही असं ठेवून काढू शकता फोटो. हे बघा, असे टेकवायची ही, आलं लक्षात? हे असे, हे असं असं खाली ठेवायचे आणि मग असं बघायचं. याची हाईट तुम्ही वाढवू शकता. हे बघा, एवढी याची हाईट वाढते. आणि मग कॅमेरा पण तुम्ही या स्टिकवरती लावून तुम्ही असा फोटो काढू शकता. ठीक आहे. आणि मोबाईलसुद्धा या ठिकाणी आपण मोबाईल लावला आहे, पण कॅमेरा लावूनसुद्धा तुम्ही असं फोटो काढू शकता. ओके, तर याला माउंटन, तर ही सेल्फी स्टिक नाही आहे, त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं आहे माउंटन. तर ही अशी आहे स्टिक. तर कशी वाटली तुम्हाला? आवडलं का हे माउंटन? तर आपण आता हे यातनं काढून घेऊया. आणि आता हा पाय परत याला लावूया. आणि आता बघा, हे जे ना याला लावूया. आणि यावरती आता ह्या मोबाईल, हे बघा, हा जो Tripod आहे याची हाईट 74 इंचेस आहे आणि 187 सेंटीमीटर, तर भरपूर मोठा आहे. आणि हा ट्रॅव्हलमध्ये वापरू शकतो तुम्ही. हा Tripod तुम्ही ट्रॅव्हलला पण नेऊ शकता. आणि यावरती कॅननचा आणि निकॉनचा, कोडॅकचा, म्हणजे सगळेच कॅमेरा या ठिकाणी सेट होऊ शकतात आणि मोबाईलसुद्धा. आणि रिमोटसुद्धा आहे. तर हे मोबाईलमध्ये आपल्या सेटिंगमध्ये सेट करायचं आणि मग ते चालू होतं. तर आता यात सेल असेल तर आपल्याला लाईट दाखवेल, हे बघूया. हे बघा, यात आहे बॅटरी. <laughs> पण आपल्याकडे अजून एक मोबाईल पाहिजे ना, मग ते कसं दाखवणार? <laughs> हा आहे साधा फोन आहे. जर मी तुम्हाला त्याच्यावरनं शूटिंग दाखवलं तर मग ते <laughs> क्वालिटी खूपच खराब. आवडला का तुम्हाला हा tripod? आणि याची किंमत $59 आहे. हे बघा, कसं वाटलं तुम्हाला हा tripod आणि हा व्हिडिओ नक्की सांगा. तुम्हाला खालून पण दाखवू का हा हाईट किती, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल का? खूपच दणकट आहे. तर हे बघा, इथे अजून उंच करू शकतो आपण. हे बघा, हे बघा, आता झालं का माझ्यापेक्षा उंच? <laughs> 6 फूट आणि 2 इंचेस. ओके, आणि अजून उंच होत असेल इथे पण. हे बघा, तेच म्हटलं, कारण हा तर नाही आहे 6 फूट. <laughs> हो, तर एवढी याची हाईट आहे 6 फूट 2 इंच, 6 फूट आणि 2 इंच. तर हे बघा, आता मी तुम्हाला लावून पण दाखवला. हे बघा, आवडली का याची हाईट? मला तर खूप आवडली आहे. हे बघा, आवडला का तुम्हाला हा tripod? नक्की सांगा. हे बघा, ओके. हां, तर कसं वाटलं तुम्हाला हा tripod नक्की सांगा आणि हा व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच अमेरिकेमध्ये नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.